आज चाळीसगाव या खानदेशातल्या तालुक्याच्या ठिकाणी गिरणा खोऱ्यातल्या ज्या नारपारच्या नदीजोड प्रकल्पाला केंद्र सरकारने अत्यंत दुर्दैवी जो निर्णय घेतला त्याचा निषेध करत त्या नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाला आणि या प्रकल्पातल्या अंतर्गतल्या या खोऱ्याला समृद्ध करण्याच्यासाठी विस्तृत 15 तालुक्यातल्या जलतज्ञ, जल त्यातले साक्षर असलेले व्यक्ती, संस्था आणि काही संघर्ष समिती आणि काही राजकीय वेगवेगळ्या पक्षातले प्रतिनिधी मिळून आज या ठिकाणी एक बैठक घेऊन या सगळ्या परिस्थितीचा अभ्यास करून आंदोलनाची दिशा ठरवण्यात आली. याचा खेद वाटतो की अतितुटीचं असलेलं गिरणा खोरं की जे मागच्या 40 वर्षात फक्त 10-12 वेळेसच भरत असताना 28-28 वर्ष जर 22-22 TMCचं खोरं त्या ठिकाणी भरलं जात नाही. परिणामस्वरूप गिरण्याच्या पांजण डावा कालवा असेल, मन्याडचा त्या ठिकाणी असेल, मग मागचा चंकापूरचा त्या असेल, पुढचा अजून आपल्या जामद्याचा असेल किंवा दहीगावचा असेल, असा एकत्रित आपण जर बघितलं तर जवळजवळ 2.5 लाख एकरापेक्षा जास्त क्षेत्र ओलिताखाली त्या ठिकाणी प्रत्यक्ष येतं. अप्रत्यक्ष अजून वेगळे, पिण्याच्या पाण्याच्या अजून वेगळे गाव आहेत. त्यामुळे एक प्रकारे खानदेशाला त्या ठिकाणी पाठीत खंजीर खुपसण्याचं काम हे या सरकार या ठिकाणी करत आहे. आणि म्हणून सर्व समविचारी संस्था, संघटना, पक्ष आम्ही ठरवलंय की आता हरियाणा आणि पंजाबच्या पॅटर्नने आंदोलन करून हे नाकर्ते ज्यांना नार पार कळत नाही त्यांना एक तर हद्दपार करावं लागेल, नाही तर त्या ठिकाणी आमच्या योजनेला प्रशासकीय मान्यता बजेटसह द्या. खोटे पत्र खेळून भावनेशी खेळू नका. किती खोटं बोलाल, काही मर्यादा आहे का नाही याला? आणि किती भावनेशी खेळाल शेतकऱ्यांच्या. त्यामुळे हे आंदोलन करताना अत्यंत आम्ही 3 समित्या तयार केलेल्या आहेत. हे आंदोलन कुणा एका व्यक्तीच्या किंवा कुणा एका पक्षाच्या झेंड्याखाली, नेतृत्वाखाली नाही. हे आंदोलन सामूहिक नेतृत्व त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे एक समिती की ज्यामध्ये संस्था, व्यक्ती आणि पक्षाचे प्रतिनिधी यामध्ये असतील. एक फक्त तांत्रिक समिती की जे NWDA, National Water Development Agency केंद्र सरकारची, केंद्रीय जल आयोग आणि जो चितळे आयोग जे चाळीसगावचे सुपुत्र राहिलेले आहेत माधवराव चितळे, या आयोगातल्या पाण्याचा ॲक्च्युली गिरणेचा हक्क किती आहे. प्रत्यक्षात 10 TMCचा जर आपण बघितलं तर अगोदरच्या कालव्याचं जर आरक्षण सोडलं तर काही निवडक 1-2 TMC पाणी फक्त गिरणा धरणात येईल का नाही हा प्रश्न त्या ठिकाणी उद्भवतोय. त्यामुळे पूर्ण गिरणा खोरं प्रचंड संतापलेलं आहे आणि म्हणून यासाठी दुसरी समिती, एक तांत्रिक समिती, जी सगळ्या तांत्रिक मुद्द्याचा, पाण्याच्या आरक्षणाचा, कशा पद्धतीने नार पारचं पाणी कशा पद्धतीने कोणत्या खोऱ्याला कालव्याद्वारे किती जाणार, नदीत कसं येणार, किती उंचीवर ते उचलणार, किती फिजिबिलिटी त्याची आहे, त्याचा IRR कसा असेल, या सगळ्या संदर्भात अभ्यास करून शासनाने दिलेलं पत्र कसं खोटं आहे राज्यपालांचं, त्याला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह मान्यता नाही त्याला, आणि नळगंगेला कशा पद्धतीने काही नसताना इन्व्हेस्टिगेशन असताना कशा मान्यता घेतल्या, 86,000 कोटीला मान्यता मिळते, इकडे 7,000 कोटीला देत नाही, याच्या मागची कोणती कोण कोण असा झारीतला शुक्राचार्य जो खानदेशातल्या आणि गिरणा खोऱ्यातल्या लोकांच्या भावनेशी खेळतोय, त्यांना या सगळ्यांना शोधून हे संघर्ष करून या दुसरी समिती तांत्रिक त्याचा अभ्यास करेल. आणि तिसरी समिती ही प्रचार प्रसार, जलसाक्षर, गिरणा खोऱ्यातले जे लाभार्थी सिंचनातले येणारे गावं याच्यामध्ये जागर करून तरुण पिढी, शेतकरी प्रत्यक्षात किती नुकसान आपल्या पिढीचं झालेलं आहे, कशा पद्धतीने आपल्याला पाण्याअभावी आपले सगळे होरपळले आहेत, याचा जागर करत सोशल, प्रिंट आणि वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमातून ती समिती, अशा तीन समिती त्या ठिकाणी करून पहिल्या टप्प्यातला ट्रॅक्टर मोर्चा, दुसऱ्या टप्प्यात लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार यांच्या दारापुढे आंदोलन आणि तिसरा टप्पा जो असणार आहे तो या दोन आंदोलनात जर गेंड्याच्या कात्रीच्या सरकारने काही केलं नाही तर तिसरा टप्पा मात्र आम्ही त्या ठिकाणी तीव्रतेने आंदोलन करण्याचा.